एक मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांना येत्या काही दिवसात कर्जमाफी मिळण्याची शक्यता सरकारमधल्या सूत्रांनी वर्तवलेली आहे.
शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज तातडीचे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. राज्यामधील 166 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून अनेक ठिकाणी पूरस्थिती कायम आहे. पुण्यामधील उरळी कांचनमध्ये 142 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सांगली जिल्ह्यातून भाजीपाला फळांची 64,000 टन निर्यात, गतवर्षीच्या तुलनेमध्ये 8,000 टनांनी वाढ झाली. तोडणी हंगामामध्ये सफरचंद बागांमध्ये फळगळती, अनेक रस्ते बंद ठेवल्याने वाहतुकीवरती परिणाम झालाय. उत्पादक सापडले संकटामध्ये. बंजारा समाजाचा एसटीमध्ये समावेश करण्यास विरोध केला जातोय. विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढला मोर्चा. गॅझेटमध्ये आदिवासी नसल्याची आहे नोंद. अकोल्यामध्ये विमा कंपनीच्या कार्यालयात शेतकऱ्यांनी दिला ठिय्या आंदोलन. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे आंदोलन करण्यात आले. ज्याचे आधार लिंक त्यांनाच मिळणार पहिल्या 15 मिनिटांमध्ये रेल्वेचे आरक्षण. भूकंप नोंदणीसाठी जिवगावसह 4 प्रकल्पांमध्ये वेधशाळा. भूकंपाची वारंवारिता जाणवत असल्याने शासनाचा उपक्रम. सेन्सेक्सला मागे टाकून सोन्याने दिला तब्बल 50.1% परतावा. 3, 5, 10, 20 वर्षांच्या कालावधीमध्ये सुद्धा सोन्यातून अधिक परतावा मिळण्याची आघाडी. राज्यामध्ये अतिवृष्टीचे थैमान सुरू असून उभ्या पिकांचा चिखल झालाय. मराठवाड्यामध्ये 15 लाख हेक्टरवरती पिकांचा चिखल झालेला असून परळीमध्ये 15 गावांचा संपर्क तुटलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 3 जण वाहून गेले, 50 कुटुंबांचे स्थलांतर झाले. सोलापूर जिल्ह्यामध्ये कमरेएवढे पाणी शिरले, रस्ते गेले पाण्याखाली. प्रमुख प्रकल्पांमधून विसर्ग काढल्यामुळे सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 200 कुटुंबांना अतिवृष्टीचा फटका बसला. पूरग्रस्तांना प्रत्येकाने शक्य ती सर्व मदत करावी, राहुल गांधी म्हणाले. तडाखा बसलेल्या पंजाबमधील भागाचा केला दौरा, प्रत्यक्ष गेले बांधावरती. पावसाने अकोला जिल्ह्यातील रस्त्यांना पाडले भगदाड, दुरुस्तीसाठी 35 कोटी 17 लाख रुपयांचा प्रस्ताव शासनाकडे प्रस्तावित करण्यात आला. सततच्या पावसामुळे खानापूर परिसरामधील शेतकरी संकटामध्ये सापडले. सोयाबीन व कपाशी पिकांवरती रोगांचा प्रादुर्भाव, उत्पादन सुद्धा घटण्याची शक्यता. वाडेगाव परिसरामध्ये घरकुल लाभार्थी पहिल्या हप्त्यापासून वंचित असून मोजक्याच लाभार्थ्यांना मिळाला 15,000 रुपयांचा हप्ता. सिंदखेड राजा तालुक्यातील जांभोरा राहुरी बुद्रुक परिसरामध्ये चौथ्यांदा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. घरांची सुद्धा पडझड झालेली असून वीज पुरवठा खंडित आहे. जनजीवन सुद्धा विस्कळीत झाले. ITIमध्ये अल्पदरामध्ये प्रशिक्षण घ्या, रोजगार मिळवा. रोबोटिक, कृत्रिम बुद्धिमत्तेसह व्यक्तिमत्व विकासाची मिळणार संधी. मानधन न मिळाल्यामुळे ग्रामरोजगार सेवकांमध्ये नाराजी व्यक्त, सरकारने फसवणूक केल्याचा होतोय आरोप. अतिवृष्टी पूरपरिस्थितीने वाशिम जिल्ह्यामध्ये 200पेक्षा अधिक रस्ते तसेच पूल क्षतिग्रस्त. गत 2 महिन्यांमध्ये 35 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. प्रशासकीय यंत्रणेचे होते दुर्लक्ष.
वाशिमामध्ये सलग 1.5 तास मुसळधार पाऊस झालेला असून पिके नेस्तनाबूत, शेतकरी झाले हवालदिल. वाशिमच्या बाजारामध्ये चियाला 22,250 रुपयांचा मिळतोय दर. 6 दिवसांमध्ये प्रति क्विंटल 1,500 रुपयांची उसळी, दर आणखी वाढणार. वेलचीमध्ये महागाईचा मसाला, तोड्यासाठी 30 रुपये मोजा, चहासह विविध पदार्थांमध्ये होतो वापर, भाव वाढल्यामुळे सर्वसामान्य त्रस्त झाले. उजनी परिसरामध्ये 95 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. परतीमुळे भीमेमध्ये लाखाचा विसर्ग, पुराच्या भीतीने नदीकाठची गावे धास्तावली. पुणे जिल्ह्यामध्ये पडणाऱ्या जोरदार पावसाचा परिणाम. दक्षिण सोलापुरामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून एकरी 50,000 रुपयांची मदत करा, धनेश आचलारे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली मागणी. 6 मध्यम प्रकल्प आणि 22 पाझर तलाव ओव्हरफ्लो झालेले असून बार्शी अक्कलकोट तालुक्यामध्ये 100% पाणीसाठा उपलब्ध. पावसाचा धुमाकूळ अजून 2 दिवस सतर्क राहा. आज 3 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रायगड, छत्रपती संभाजीनगरसह पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावरील परिसराला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असून काही ठिकाणी वादळ विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. महात्मा फुले योजनेमध्ये अवयव प्रत्यारोपणासह आता 2399 व्याधींवरती होणार उपचार. कृष्णा खोरे करणार संपादित जमिनींची बँक, विखे पाटील खासगी संस्थांना देणार काम. करमाळ्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून कोर्टी गावामध्ये कमरेएवढे पाणी साचले. वडाचीवाडी येथे अंगावरती वीज पडून एक महिला ठार झाली तर दुसरी गंभीर जखमी. मुसळधार पावसामुळे धायटी ओढ्याला पूर आलेला असून सांगोला भीरभावी रस्त्यावरील वाहतूक बंद झालेली असून सांगोला तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू. शेतकऱ्यास दिलेला धनादेश न वाटल्याने व्यापाऱ्यास शिक्षा व दंड होणार. कोर्टाचा आदेश, 3 महिने तुरुंगवास व 1 लाख रुपयाचा दंड होणार. बोरी उमरगे पुलावरती 4 फूट पाणी. अक्कलकोट गाणगापूर वाहतूक ठप्प झालेली असून 8 तास पाणी उतरले नाही. अक्कलकोट तालुक्यामधील अनेक रस्त्यावरती पाणी साचले, गावांचा संपर्क तुटला. मोहोळ परिसरातील 3 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. इतर मंडळांमध्ये सुद्धा पिके पाण्यामध्ये गेली. भिजलेले खराब धान्य फेकले, मग दाखवायचे तरी कसे? भाडेकरू देऊ शकले नाहीत घराच्या टॅक्सची पावती. पंचनामे होताना खटके. घरमालकांचे आधार आणि बँक पासबुकची मागणी. मानवतेच्या भावनेने कार्यवाही व्हावी. सरकारने GST कमी केला, सिमेंट कंपन्यांनी भाव वाढवला. 3 महिन्यांपासून स्टीलचे दर मात्र स्थिर असून दिवाळीनंतर खरेदीमध्ये होईल भरघोस वाढ. स्मार्ट मीटरचे नेटवर्क आता सर्व्हरला जोडले. वीज चोरी कराल तर नक्कीच होईल कारवाई. महावितरणचा इशारा. ग्राहकांच्या घरी वायरमन टाकतात अचानक धाडी. पिडकोस परिसरामध्ये मक्यावरती करपा रोग, शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान, शेतकरी झाले हवालदिल. आता तुमच्याजवळ जर PUC नसेल तर पंपावरती पेट्रोल डिझेल विसरा. आता वाहनधारकांना पेट्रोल पंपासह गॅरेजमध्ये सुद्धा काढता येणार PUC. कांद्याच्या भावामध्ये घसरण झालेली असून शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले. हमीभाव आणि नुकसान भरपाईची केली जाते मागणी, शेतकरी झाले हवालदिल.
येवल्यामध्ये कांदा साठवणुकीचा फटका बसलेला असून शेतकऱ्यांपुढे आता आले नवीन संकट. बीडमधील कड्यात आभाळ फाटले, नदी नाल्यांना आला मोठा पूर. पुरामुळे आष्टी तालुक्यातील कडा पूर्ण जलमय. अनेक घरांमध्ये हजारो एकर शेतामध्ये पाणी. 2 जणांचा मृत्यू झालेला असून 21 ग्रामस्थांना हेलिकॉप्टरने काढले बाहेर. मालमत्तेचे झाले मोठे नुकसान. धाराशिवला 7 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. धरणामधून विसर्ग सुरू. काढणीला आलेले मुंगुडीत पिके गेली हातून. विष्णुपुरी प्रकल्पाचे दरवाजे उघडलेले असून पुरामुळे रस्ते बंद झाले. अनेक गावांचा संपर्क तुटला. वडिलोपार्जित शेती वाटपाच्या हुकुमनाम्याची 10 रुपयांच्या मुद्रांक शुल्कावरती नोंदणीचा आदेश देण्यात आला. 10 ते 100 रुपये मुद्रांक शुल्काची तरतूद. कन्नड, सिल्लोड, पैठणमध्ये अतिवृष्टी झालेली असून शहरामध्ये जोरदार सुरू. नागरिकांनो सावधान राहा. हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 94% पाऊस झाला. पैठण, जायकवाडी, सोयगावमधील शेकडो घरांमध्ये शिरले पाणी. संसारोपयोगी साहित्यासह अन्नधान्य सुद्धा पाण्यामध्ये गेले. पुरामुळे व्यापाऱ्यांचे सुद्धा मोठे नुकसान झाले. घाटनांद्रा नद्यांना पूर, पिकामध्ये शिरले पाणी. घाटनांद्रा ते सिल्लोड गावाचा ढगफुटीमुळे संपर्क तुटला. बीड शहरामध्ये पावसाने हाहाकार सुरू असून सुरेश धस यांच्या प्रयत्नामुळे 17 लोकांना हेलिकॉप्टरने वाचवले. सिरसदेवी गाव परिसरामध्ये पावसाने पिके पिवळे पडली. ई पीक पाहणीचे सर्व्हर डाऊन, लोकेशन सुद्धा मिळेना. शेतकरी आले मेटाकुटीला. पावसाचा सुद्धा वारंवार येतो व्यत्यय. औंढा नागनाथ परिसरामध्ये सततच्या पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य लोपले. धरण ओव्हरफ्लो झालेले असून 6 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. भोकरदन तालुक्यामधील दानापूर येथील जुई धरणाखालील 6 गावांना धोका निर्माण. 2 दिवसांमध्ये 15% पाणी वाढले. सध्या 85% पाणीसाठा. तीर्थपुरी परिसरामध्ये पावसामुळे 35 एकर सोयाबीनचे नुकसान झालेले असून शेतकरी झाले हवालदिल. लातूर परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे नदीकाठची पिके पाण्यामध्ये गेली. 4 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून खरीप हंगाम हातचा गेल्याने बळीराजा झाला हतबल. 4,85,000 हेक्टर्सवरील सोयाबीनला अतिवृष्टीचा फटका बसला. पंचनामे कधी होणार शेतकऱ्यांचा प्रश्न. हातातोंडाशी आलेला घास पाण्यामध्ये गेल्याने आता रब्बीसाठी मशागत कशावर करणार? प्रति मिनिट 7.75 कोटी लिटर पाणी नदीमध्ये. सीना, काडेगाव, मांजरा व तेरणा प्रकल्पामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नद्यांना आले पूर. पाणी गावामध्ये आणि शेतामध्ये सुद्धा शिरले. नदीकाठच्या गावामधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. परभणी जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने पिकांसह शेतकरी भुईसपाट झाले. सलग पावसाने जनजीवन विस्कळीत झालेले असून 17 गावांचा संपर्क तुटला. 7 पुलावरून पाणी वाहिले. कापूस, सोयाबीन पिकांच्या उत्पादनामध्ये येणार घट. बळीराजाचे काबाड कष्ट अतिवृष्टीने मातीमध्ये गेले. हजारो हेक्टरवरची पिके पाण्याखाली गेली. अनेक गावांमध्ये शिरले पावसाचे पाणी. 4 गावांचा संपर्क तुटला. हिरवे शेतशिवार झाले तलाव. वक्फ सरसकट स्थगितीस नकार. कायद्यामधील 3 वादग्रस्त तरतुदींना सुप्रीम कोर्टाची अंतरिम स्थगिती.
आजपासून धावणार ई बाईक टॅक्सी, किमान भाडे 15 रुपये, पुढील प्रति किलोमीटरसाठी 10.27 रुपये. जनआरोग्यमधील उपचारांची संख्या वाढवणार, 5 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या उपचारांसाठी कॉपर्स निधी. अहिल्यानगर, बीड जिल्ह्यांमध्ये पावसाचे थैमान सुरू असून जामखेडमध्ये पूल वाहून गेला. बीडमधील अनेक नद्यांना आला पूर. TET परीक्षा उत्तीर्ण व्हा अन्यथा सेवानिवृत्ती घ्या, न्यायालयाच्या दणक्यामुळे दणाणले शिक्षकांचे धाबे, अशैक्षणिक कामांचाही बोजा कायम. नाशिकमध्ये कर्जमाफीसाठी बळीराजाचा आक्रोश मोर्चा, गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घालत शरद पवार गटाचा मोर्चा काढण्यात आला. कोकणामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढला. सावित्रीच्या पाणीपातळीमध्ये वाढ झालेली असून माथेरानमध्ये दरड कोसळली. अतिवृष्टीने बाधित व्यक्तींना मदत उपलब्ध करून द्या, पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील यांच्याकडून देण्यात आल्या सूचना. अतिवृष्टीग्रस्तांना तात्काळ मदत द्या, खासदार निलेश लंके यांचे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. राज्यामधील पावसाचा जोर होणार कमी, हवामान विभागाची माहिती. 19 सप्टेंबरनंतर पाऊस थांबणार. जन आरोग्य योजनेला नवी धडाडी, उपचारांची संख्या होणार 1356 वरून 2399, 5 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या उपचारांसाठी कॉपर्स निधी उपलब्ध होणार. खटाव तालुक्यामध्ये शेती गेली वाहून, सलग 2 दिवसाच्या पावसाने नुकसान झालेले असून खरीपाची पिके आली धोक्यामध्ये. अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदत जाहीर, शिखर परिहा फाउंडेशनकडून 2000 किटचे वाटप करण्यात आले. शक्तीपीठ महामार्गामध्ये सरकारने दडपशाही थांबवावी, शेतकरी संघर्ष समितीची मागणी. जमावबंदी आदेशाबाबत शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त. आधारमुळे अपारपूर्ण तांत्रिक अडचण, 1,19,000 विद्यार्थी ID विना. सीना, भोगवती, नागझिरी नदींना पूर आलेले असून खरीपाची पिके पाण्याखाली गेली. प्रशासकीय आपत्ती व्यवस्थापनाचे सतर्कतेचे आवाहन. देवाभाऊ बळीराजाकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा, काळ्या आईशी इमान राखण्यासाठी आलेलो आहो, शरद पवार म्हणाले, कर्जमाफी करा अन्यथा उग्र आंदोलन. घनसावंगी तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, घनसावंगी शेतकरी संघटनेची निवेदनाद्वारे देण्यात आली मागणी. नांदेड जिल्ह्यामध्ये 575 कोटी रुपयांचे शेती पिकांचे नुकसान झाले. जीवितहानी वेगळी, 1000 कोटी रुपयांना पडला आहे ऑगस्ट. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.